आभार मानूया. आणि या ठिकाणी शिक्षक सुद्धा एक मी आश्वासन देते किंवा मी त्यांना सूचित करते की जसं आपल्याला या दातृत्वाच्या माध्यमातून आपण इमारतीचं काम उभं राहिलेलं आहे, तसंच आपले विद्यार्थी सुद्धा गुणवत्तेमध्ये चमकवून देऊन आपण आपलेही काम दाखवून देऊयात. मी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते. सरांना वाढदिवसाच्या पुन्हा पुन्हा खूप खूप शुभेच्छा आणि सर्व दातृत्वाचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. एक सुंदर आणि छान इमारत उभी राहिलेली आहे. शाळेला स्वातंत्र्यपूर्व काळापासूनची परंपरा आहे आणि त्या परंपरेचं आपण हे जे पुढे वारसा चालू ठेवलेला आहे, हा वारसा आपल्या या वागण्या बोलण्यातनं किंवा आपल्या कामांमधनं पुढच्या पिढीपर्यंत नक्कीच पोहोचणार आहे आणि आपले विद्यार्थी सुद्धा त्याच पद्धतीने पुढे तयार होऊन गावचा जो गाडा असतो किंवा गावची जी परिस्थिती असते ती पुढे सुधारण्याचं किंवा त्यात बदल करण्याचं आपल्याला रेणुका मातेचे आशीर्वाद तर सतत सर्वांच्या सोबत आहेच आहेत आणि या माध्यमातून हे सर्व काम सुरू सुरू राहील. गावचा पॉझिटिव्ह दृष्टीने सुरू असणाऱ्या सर्व उपक्रमांसाठी, शाळेच्या सर्व उपक्रमांसाठी पंचायत समिती जुन्नरच्या वतीने शुभेच्छा देते आणि सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद मानून माझं मनोगत संपवते. धन्यवाद.
उपलब्ध असतो तेवढा फंड आम्ही अंगणवाड्या आणि प्राथमिक शाळा यांना द्यायचा देतोच. त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला जेवढं सहकार्य करता येतं मराठी शाळांना नाही आणि ही ग्वाही देतो, इथून पुढे पण आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत आमचं एक शाळेतलं शिक्षकांनी सांगावं, त्यांनी आवाज दिला, आम्ही घरी गेलो नाही. मी स्वतः तर तत्पर आहे.
आनंदी आनंद झाला. स्वागत पुष्प मला. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल हे मेरी.
भेदभाव ठेवू दुरी, तोची एकता ही खरी. भेदभाव ठेवू दुरी, तोची एकता ही खरी. केसरीजींची प्रेरणा ही नेई यशाच्या शिखरी. केसरीजींची प्रेरणा ही नेई यशाच्या शिखरी. देई ज्ञानाचा सागर शाळा सुंदर सुंदर. देई ज्ञानाचा सागर शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर, हे सरस्वतीचे घर, शाळा सुंदर सुंदर.
आज का काम.